Hello friends, English बोलण्यासाठी रोजच्या वापरातील इंग्लिश वाक्यांचा सराव आवश्यक असतो. या व्हिडिओमध्ये आपण रोजच्या वापरातील काही महत्त्वाच्या वाक्यांचा सराव करणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजचा हा एक नवीन व्हिडिओ. मी माझे काम करत आहे. I am doing my job. मी ते नक्कीच करेन. I will definitely do it. मी माझे पूर्ण प्रयत्न करेन. I will do my best. मला बरं वाटत नाही आहे. I am not feeling well. मी त्याचं नाव विसरलो. I forgot his name. मला सांग काय झालं. Tell me what happened. मी तुझ्या घरी येईन. I will come to your house. मी अडचणीत आहे. I am in trouble. मला ते कठीण वाटते. I find it difficult. त्याला विचारून काही उपयोग नाही. It's no use to ask him. तिथे जाऊन काही उपयोग नाही. It's no use to go there. मला सांगण्यासारखे वाटलं नाही. I didn't seem worth mentioning. तुझं काहीच जाणार नाही. You have nothing to lose. मी आत्ताच घरी पोहोचलो. I just reached home. मी तुला घ्यायला येईन. I will come to pick you up. मला त्याविषयी विचार करावा लागेल. I have to think about it. मला तुझी मदत करायला आवडेल. I would like to help you. तो मला नेहमी शिवीगाळ करतो. He always abuse me. तो तिथे काम करतो. He works there. मला तुझी काळजी वाटते. I care about you.
मला चहाची सवय आहे. I am used to tea. मला झोप येत आहे. I am feeling sleepy. मी जाणारच होतो. I was about to leave. मी जेवण करणारच होतो. I was about to eat. मला भूक लागली होती. I was hungry. तो गाढ झोपेत आहे. He is fast asleep. मी त्याला पाहिलेले नाही. I haven't seen him. माझी काहीच हरकत नाही. I don't mind at all. मी असे कधीच करत नाही. I never do that. मला ते नको आहे. I don't want it. मला याची गरज नाही. I don't need it. मला ते आवडत नाही. I don't like it. मी ते तरीही केले. I did it anyway. मी हे स्वतः केले. I did it myself. मी अजून चांगले करू शकतो. I can do better. तू पैसे दिले नाहीस. You didn't pay. तू खोटे का बोलतोस? Why do you lie? आम्हाला तुमची गरज आहे. We do need you. थांब, जाऊ नकोस. Wait, don't go. मी तुम्हाला चेतावणी दिली होती. I did warn you. चला हे करूया. Let's do this. चला नाश्ता करूया. Let's have a breakfast.
चला सराव करूया. Let's do practice. मला वाटते मी करू शकतो. I think I can. मी आता जाऊ शकतो का? Can I go now? मी तुझी मदत करू शकतो. I can help you. मला ते करायला आवडेल. I would like to do that. तो आता घरीच असेल. He will be at home now. मला असे वाटते. I think so. मला हे आवडत नाही. I don't like this. प्रयत्न करत राहा. Keep trying. तो गाढ झोपेत आहे. He is fast asleep. हे माझ्यावर सोडा. Leave it to me. तू खूप बदलला आहेस. You have changed so much. माझी काहीच हरकत नाही. I don't mind at all. तुमची काही हरकत नसेल तर. If you don't mind. मला तुझी अडचण सांग. Tell me your problem. Light बंद कर. Switch off the light. मला एकटे सोडा. Leave me alone. माझी शपथ घे. Swear by me. किती घाणेरडे आहे. How is dirty. मी जाणारच होतो. I was about to leave. मी जेवण करणारच होतो. I was about to eat. तुझ्यामुळे. Because of you.
इतकं चांगलं नाही. Not so well. हे जड आहे का? Is this heavy? ते काय आहे? What is that? काय बरोबर आहे? What is right? तू प्रयत्न केला? Did you try? मी त्याचं नाव विसरलो. I forgot his name. तो तिथे काम करतो. He works there. तू त्याला पाहिलंस का? Did you see him? मला सांग काय झालं. Tell me what happened. बघ काय चाललं आहे. See what's happening. मला आंघोळ करू दे. Let me take a bath. मी अडचणीत आहे किंवा मी संकटात आहे. I am in trouble. मला ते अवघड वाटते. I find it difficult. मला का नाही सांगितलं? Why didn't you tell me? सर्व काही चुकले. Everything went wrong. तुझी हिंमत कशी झाली? How dare you? कारणे सांगू नको. Don't make excuses. जास्त हसू नको. Don't laugh too much. लवकरात लवकर. As soon as possible. शेवटच्या क्षणी. At the last moment. कोणत्याही क्षणी. Any moments or at any moment. हा विषय सोड. Leave this topic. माझं ऐक. Hear me out.
हे खूप महाग आहे. It's very costly. तू निपुण आहेस. You are expert. खूप उशीर झाला आहे. It's too late. हे बरोबर नाही. It's not fair. हे बाहेर घेऊन जा. Take it outside. बघून घे. Have a look. नको, यावेळी नको. No, not this time. तुझं काहीच जाणार नाही. You have nothing to lose. मी तुला त्रास दिला का? Have I disturbed you? मी आत्ताच घरी पोचलो. I just reached home. नंतर मला आठवण करून द्या. Remind me later. मला आठवण करून दे. Please remind me. मला खरंच माफ कर. I am really sorry. तुझं हे कर्तव्य आहे. It's your duty. तुमचे स्वागत आहे. You are welcome. मला खोटे बोलू नका. Don't lie to me. मी मित्राच्या घरी आहे. I am at my friend's house. मी तुझी वाट पाहत आहे. I am waiting for you. मला एक ग्लास पाणी आण. Bring me a glass of water. मला तहान लागली आहे. I am thirsty. मला भूक लागली आहे. I am hungry. मला सविस्तर सांग. Tell me in detail. मला अजून सांग. Tell me more. तो कामावर आहे. He is at work.
मला संगीत ऐकायला आवडते. I love to listen music. तुम्हाला भेटून आनंद वाटला. Glad to meet you. तुम्हाला भेटून आनंद वाटला. Nice to meet you. इतरांना सांगू नका. Don't tell others. एकदा सांगा. Tell me once. मी ऐकले नाही. I haven't heard. कृपया पुन्हा सांगा. Repeat that please. व्यवस्थित बोला. Talk with manners. माझ्याशी वाद घालू नका. Don't argue with me. तू हे स्वतः कर. Do it yourself. मला खोटे बोलू नकोस. Don't lie to me. मला खरे सांग. Tell me the truth. नाही म्हणू नका. Don't say no. सर्व ठीक आहे. All is well. संकोच करू नका. Don't hesitate. काहीतरी बोला. Say something. मुद्द्यावर या. Come to the point. आपण नंतर बोलूया. We will talk later. मी शब्दाचा पक्का आहे. I keep my words. मी शोधून काढेल. I will find out. तू परत कधी येशील? When will you return? मी तुझ्यासोबत येईल. I will come with you. मला याची सवय नाही आहे. I am not used to it.
मी तुमचा गुलाम नाही. I am not your slave. माझ्या कानात ओरडू नकोस. Don't yell in my ear. एवढी प्रशंसा करू नका. Don't appreciate so much. माझ्या बोलण्यावर विश्वास ठेवा. Believe my words. मी नेहमी तुझी प्रशंसा करतो. I always appreciate you. बालिश बनू नका. Don't be childish. मुलासारखे वागू नका. Don't behave like children. दुसरा पर्याय नाही आहे. There is no other option. मला नकार द्यायला आवडत नाही. I don't like to refuse. त्यास तोड नाही. He has no match. एक शब्दही बोलू नका. Don't utter a word. हे टेबलावर ठेव. Put it on the table. तू आजारी दिसत आहेस. You seem to be ill. हे होऊ शकत नाही. This can't be. मला अजूनही माहीत नाही. I still don't know. यावेळेस मला माफ करा. Forgive me this time. नीट वाग. Behave yourself.